अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, पांढऱ्या रेशन कार्ड धारकांनाही मिळणार 5 लाख रुपयापर्यंत हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार, फक्त हे काम करा. दुसरी अपडेट आहे, शाळा 9 नंतर भरणार, जिल्हा वाईज लेटर निघणे सुरू आहे, निघाले परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत सविस्तर पांढरा रेशन कार्ड धारकांना मिळणार 5 लाख रुपयेपर्यंत दवाखान्यात मोफत उपचार, तसेच शाळा 9 नंतर भरणार, जिल्हा वाईज परिपत्रक निघाले. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 20 जून 2024 जागतिक निर्वासित दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांनाही मिळणार 5 लाख रुपयापर्यंत हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार, फक्त हे काम करा. महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी आणि सर्व उपनियंत्रक शिधा वाटप मुंबई यांना दिनांक 18 जून 2024 रोजी एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सदरील परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूया. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 26 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ह्या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयाने निर्धारित केलेल्या घटकामध्ये दिनांक 28 जुलै 2023च्या शासन निर्णयाने सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. करिता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न आधार सीडेड करण्याची कारवाई करावी लागणार आहे. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक केल्यावरच महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरता आयुष्यमान कार्डचा लाभ मिळणार आहे आणि सदरील योजनेद्वारे 5 लाखापर्यंत हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार मिळणार आहे. परिपत्रक पाहूया. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा आता सवलत आहे. आधार कार्डशी ऑनलाईन लिंक करणे आवश्यक आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी अपडेट महत्त्वाची आहे. जिल्हावाईज परिपत्रक निघणे सुरू आहे. जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या वर्ग सकाळी 9 ते किंवा 9 नंतर भरवण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. शाळेच्या वेळात बदल करताना बालकाचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार 2009 नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन व अध्यापनाच्या निश्चित केलेल्या कालावधी कमी होणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी. जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या ज्या शाळांची पूर्व प्राथमिक येत्या चौथीपर्यंतची वर्ग भरवण्याची वेळ सकाळी 9 वाजता 9 अगोदरची आहे, त्या शाळांनी शैक्षणिक वर्ष सन 2024-25पासून प्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याची वेळ सकाळी 9 किंवा 9 नंतर ठेवावी. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळेची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल त्यांना या कार्यालयात आपल्या अडचणीसह प्रस्ताव दाखल करावा. या कार्यालयाच्या परवानगीशिवाय पूर्व प्राथमिक ते येत्या चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 पूर्वी भरवण्यात येऊ नये याची दक्षता घ्यावी. संभाजीनगर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.